चला देव देव. एखादा म्हणाल हेही पटलं नाही. शेवटचा प्रश्न आता तुमच्यासाठी, शेवटचा प्रश्न. उद्या मला जन्माला येणार आहे, आजच आईच्या स्तनात दूध तयार आहे आजच. मग एखादा बिंडोक मेंदूचा म्हणे घडू शकतो, नैसर्गिक आहे. नैसर्गिक आहे तर पोराच्या बापाला का नाही? त्याचा नियम वाटा आहे ना. मग एक टाइम पोरगा त्याच्या आईला पेलं पाहिजे, एक टाइम त्याच्या बापाला पेलं पाहिजे. पण पोरगा त्याच्या बापाला का पेत नाही? नववा अध्याय, म्या बोलविल्या वेद बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, हे सगळं जगात देवाच्या ताब्यात आहे. देव आहे, देव आहे, देव आहे, देव आहे. अजून पुरावा, वृक्षाची पाने हाले जाती सदा. चला देव देव देव. एखाद्या म्हणेल मी 11वीला आहे, 11वीला 12वीला खातो कोण? तुला काय कळत आहे कॉलेज जाऊन? आता शिका 11वीला गलत टोन घे तू. तू प्राध्यापकाची टिंगल करतो, त्याला 1.5 लाख पेमेंट आहे, तुला एकच ऑर्डर पेमेंट आहे. चला देव देव. महिला मंडळ गुरुवार संपले का? आहे मग काही वागण्या बिगण्यात फरक नाही? मग का झक माराय गुरुवार केले? अहो पार्वतीनं गुरुवार केला, शंकर धाब्यावर जेवला, काय उपयोग त्याचा? पार्वतीचा जाणका उठला, दुर्गे दुर्गड भारी. शंकर बोलतो लिंबू पी, लिंबू पी, लिंबू पी.
चार चार गुरुवार करतील, सासरू उपाशी मारी ती. काय करायची गरज नाही. ओव्या ओव्यांप्रमाणे आपण पाठ पर्यंत द्या. तिसऱ्या अध्यायातली ओवे टाळकरी मंडळी महाराज मंडळीसाठी, तुम्ही शरीर न पिडावे, तुम्ही व्रत नियम न करावे, तुम्ही देवांतरा न भजावे आणि तुम्ही तीर्थाशी ना जावे. तुम्ही देवाला जायचं नाही, बोंबलत हिंडायचं नाही. दीड दीड तास देव चोळीत बसायचं. 9,000चा बोकड कापला देवाला आणि देवाला वाहिल्या नख्या फुर फुर. हे लोक नख्या गावात माहिती त्या शिजत नाही, त्या शिजल्या ना देव वासवत मिळाला. आता मला सांगा, कोणती बाई सहज म्हणते, सहज आमच्या बाप्याचा बाप मेला लय भोळा माझे, सहज म्हणते, त्यांना एवढं काही समजत नाही. एखाद्या मजुराच्या हिशोबामध्ये 2-4 रुपयाचा गोल झाला का, ती मजुराला काय म्हणते, त्यांच्या भरोसा ठेवू नका, ती एकदम भोळे. आतापर्यंत सगळ्या बाया मानल्या का मानवरा भोळा माझे, पण ह्या टोळीतला एखादा असा म्हणला का कमाय पप्याची आई भोळी महादेवी, तो म्हणतो कोणालाही सांग, पप्याची सांगू कोणालाही सांग. हो स्त्री ती माणसाची बायको जीवनात 3 वर्षात 3 अंकी नाटक करते, 3 वर्षात 3 नाटक करते, 3 वर्षात 3 वाक्य बोलते. आहे का पहिल्या वर्षात वाक्य? आहो आहो, संपलं पहिलं वर्ष. दुसरं वर्ष ऐकलं का? तिसरं वर्ष कान फुटले का? चौथ्या वर्षी तो म्हणतो दिंडीचं प्रस्थान का आहे? आला आमच्या बोकांडी. सुटका नाही, सुटका नाही. अभंगातले 2 मुद्दे संपले. तिसरा मुद्दा, आज गायक वादक मंडळवाले बाय, शेतीवाले, महिला पुरुष बचत गटाचे बाय, अंगणवाडीचे बाय, सासरबाई उपाशी मारणार बाय, कॉलेजचे पोरी पळून जाणार पोरी, बापलीचं दाखवणारे पोरी, बेवडे बिवडे, जुगारी बिगारी, पुढारी फाटारी, उद्या म्हणा नको मानाव नाही घेतलं. मी कीर्तन अजून मानाव नाही घेतलं. हा, आज सर्वांच्या उपस्थितीमध्ये आमचे दीपक महाराज पडोळे, इकडे आमचे गणेश महाराज, इकडे आमचे काका आहे, इकडे आमचे पेटी मास्तर आहे, इकडे आमचे मृदंगमणी आकाश महाराज आहे, इकडे आमचे चोपदार बाबा आहे, इकडे आमचे विनेकरी बाबा आहे, इकडे आमचे युट्यूब चॅनल वाले आहेत. आता त्यांच्यामुळे आपलं उद्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आपल्या गावाचं नाव जाणार आहे, संभाजीनगर. टाळी वाजवा एकदा त्यांच्या. वा वा. आज सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज गायकवाद गुंजन मांडवाले सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद आणि आजच्या कीर्तनाला सुरुवात.
मग तुला आतापर्यंत झालं काय होतं? आतापर्यंत फक्त दोनच गोष्टी झाल्या, ज्ञानच देव आहे, देवच ज्ञान आहे, आणि चिंता करायची नाही. आता आता आजची कीर्तनाला सुरुवात. आता माझं कीर्तन ठुलं म्हणले त्या माणसाला 100 वर्ष भेव आहे. हा, आपलं कीर्तन जर वास्तुशांतीला ठुलं तर वर्षात दुसरा बंगला होतोय. आपलं कीर्तन जर दुकानच्या उद्घाटनाला ठुलं तर वर्षात दुसरं दुकान होतंय. आणि आपलं कीर्तन जर लग्नात ठुलं, हा विनोद नाही महाराज. एक वाक्य सांगा, जी माणसं स्वतःसाठी जगतात ती जिवंत असून मेलेली असतात, पण जी दुसऱ्यांसाठी जगतात ती कधी मरत नसतात. आणि देव एकालाच एक गोष्ट देतो, दुसऱ्याला ती गोष्ट देत नाही. या जगात अनेक भाषण करणार नाही, माझ कुठूच भाषण करणार नाही, पण स्वर्गीय श्री बाळासाहेब ठाकरे नंतर भाषणाची लक्कप कोणाला जमली? नाही नाही नाही. तो राजकारण हा विषय आपला नाही म्हणा, ते सोडून द्या. पण व्यक्तीला मानायलाच पाहिजे. तसं भाषण नाही जमणार, तसे कपडे घालतील लोक, भाषण नाही ते भाषण. हे आता काय भाषण करते? आता भाषण लईवरी आहे का गाव पुढाऱ्यांची? पुढच्या 26 जानेवारीला हे गावची आडवाट पुढारी चौथीच्या पोराने इंग्रजाच्या गप्पा सांगितल्या. पोरं पहिली ते चौथी ते पहिली ते चौथी इंग्रजांनी देश धुतला. पोरं म्हणले धुतला पण तुमच्या इतका नाही हो, धुतला तुम्ही म्हणजे चाटूनच हल्ला काय करता? 15 ऑगस्ट 26 जानेवारीला भाषण करणारे गाव पुढारी नीट आहे का? तुम्ही अगोदर गोळ्या वाटा आणि मग भाषण करा. कार्टे सापडणार नाही. कार्टे गुतले कशामुळं? गोळ्यांमुळं. भाषण करण्यात आलं पोरं टाळी का वाजी द्या, याला वाटतं भाषण भाषण नाही, पोरं घडवला गोळ्या लावायच्या घालून. पोरांना काय घेणं इंग्रजी म्हणता वाटे घुसू नाही तर घरात घुसू, गोळ्यांचं बोल. कारण पहिली ते चौथीच्या पोरांचा जो आनंद आहे ना महाराज, तो 15 ऑगस्ट 26 जानेवारीचा आहे ना, कवितेत आणि लेखनात वर्णन करता येणार नाही असा आहे तो आनंद वेगळा. तो शब्द सांगता येईल का? नाही. अहो सकाळी उठवायची गरज नाही हो, रात्री झोपतानाच कपडे लिस तरी सकाळी लवकर उठणार, म्हणजे भाषण ज्यानं गेला असेल ती रात्रभर एकटं म्हणणार, भीतीला म्हणणार. माणसाने शब्द सांगता येईल का? नाही. दोनच वाक्यात भाषण राहते. अध्यक्ष माझे पूजन गुरुजन वर्ग, येथे जमले बंधू आणि भगिनींनो, मी तुम्हाला 26 जानेवारी दोन गोष्ट सांगणार आहे. मी छडी घेणार नाही, मी शेंगा खाल्ल्या नाही. जय हिंद जय महाराष्ट्र. पाठ.
आणि ते पाठ करतात अक्षरात. महाराज आनंद कवीलाही नाही, कवयित्रीलाही नाही आणि कोणालाच नाही. त्याला कशातच भान नाही. सकाळी लवकर उठणार, कपडे गिपडे घालणार, भाषणाची चिठ्ठी खिशात. आणि मग ते जर आलं आणि त्याचं भाषण बिषण झालं, त्याला मजा काय वाटते माहिती महाराज? मी 2 मिनिटं स्टेजवर जाणार आहे, 1, 2 मला गोळ्या मिळणार आहे आणि 3 दुपारी सुट्टी मिळणार आहे. ही कटकटी त्याच्या डोक्यात. त्याला बाकी इंग्रजी हो काय हो त्याला काय करायचं. इथं राष्ट्रीत पाठ नाही, झेंड्यातून उभा राहिला, झेंडा खाली घेऊन याला वर नेलं पाहिजे नालायक. आणि आजच्या कीर्तनात पाय म्हणून सांगतो बसणारे माणसानं थोडा हसत जा, गॅरंटी नाही, हसत जा. आणि जी माणसं मोठ्याने असतात ती सज्जन असतात, आणि जी गालात असतात प्युअर मुक्या माणसाची असतात. हो, जी माणसं मोठ्याने बोलतात ती आतून बाहेरून निर्मळ असतात, पण जे हळूच बोलतात लफडेबाज असतात. हो, जी माणसं तब्येतीत जास्त असतात ती डोक्यात कमी असते. म्हणजे ज्या भुईमुगाला पाला जास्त असतो त्याला शेंगा कमी असतात. असं जा, हसणे ईश्वराने दिलेली देणगी आहे. शेवटी आता शहरांमध्ये हास्य क्लब निघले. हास्य क्लब आहे, म्हातारा यायचा ना हसून आणायचा, म्हातारा न्यायचा हो, म्हातारी न्यायची हे. अरे माझ्या हरीच्या दासाला काय होऊ दे.
अकल्प अभ्यास
टाळी वाजवा सर्वांनी.
अकल्प.